10 वर्षापासून फरार असलेला आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. धारणी पोलिसांनी केलेल्या प्रभावी कारवाईमुळे 2015 पासून फरार असलेला अपहार आणि फसवणुकीचा आरोपी गजाआड आला आहे. कोण आहे हा आरोपी आणि पोलिसांनी कसा लावला त्याचा छडा, बघूया सविस्तर माहिती. धारणी पोलिसांची मोठी कारवाई. 10 वर्षांपासून फरार असलेला आरोपी अखेर पोलिसांच्या तावडीत सापडला आहे. 2015 मध्ये दोन्ही येथील पोस्टमास्टर पदावर असताना आरोपीने ताब्यातील मुद्रांक आणि नगदी रक्कम असा तब्बल 2,73,000चा अपहार केला होता. या प्रकरणी आरोपीवर भारतीय दंड संहिता कलम 409 आणि 420 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला आणि पोलिसांना चकवा देत पुणे आणि मुंबईत वास्तव्यास होता. मात्र धारणी पोलीस ठाण्याचे ठाणेदार अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आले. सतीश झालटे, अनंत हंकारे, नितीन बोरसिया, मोहित आकाशे, जगत तेलगोटे आणि रितेश देशमुख यांच्या पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत आरोपीला अखेर अटक केली आहे. आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार असून पुढील कारवाई सुरू आहे. 10 वर्ष पोलिसांना गुंगरा देणारा आरोपीवर अखेर कारवाई झाली आहे. ही कारवाई पोलिसांच्या सतर्कतेचे आणि कर्तव्यनिष्ठेचे प्रतीक आहे.